बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक नंदू साळोखे लिखित कादंबरी इपळाप, प्रकरण एकोणीसावे. पाटलिनीनं पाणी प्यायला दिलं. फडक्यानं तोंडावरचं रगात पुसलं. डोसक्यात लागलेल्या जागेला हळदीचा लेप लावला. पोरासनी जवळ घेऊन घास घासभर भात वाढला. खरं पोरांनी खायाय नाही. धीरनी पाटील तात्या बाहेरच्या सोप्यात बोलत बसल्यालं. धीरानं घडल्यालं सारं महाभारत बयाजवार पाटलांच्या कानावर घातलं. म्हणाल, तात्या तुम्ही पोलीस पाटील, आत्ताच्या आत्ता वहिनीला आणि पोरांनी घेऊन पोलीस ठाण्याला जायचं, गारगोटीला जाऊ दे, रांडाचा वरिसा महिना खडीफोड आहे. अरे भिकाजी, मग मी कशाला हाय? एवढं टोकाला जाया नको. काय मिटवतो माझं मी. अजून तेवढा गावात मान हाय शब्दाला माझ्या. तू नको लय विचार करूस. तात्या कबूल हाय, सगळं कबूल हाय. खरं त्यो राकूस ऐकणारा नव्ह. तुम्हाला बी काहीतरी येडं वाकडं बोलायचा त्यो. तू नको घोर लावून घेऊस, मी माझ्या कलेनं बघतो काय करायचं ते. मला तरी ईट ईट आलाय. काय त्या बाईसाठनं बायको पोरांचा छळवाद मांडलाय म्हणतासा. डोळ्यानं बघव ना, आणि आता हे सण बी होईना. कुठं तर घर सोडून जावावं असं केलंय. भिकाजी तू गप राहतवर, त्याला काय करायचं ते बघतो मी. बाईच्या कासत हाय तवर कुणाचा ऐकायचा नाही त्यो. तरी बी एकदा बोलून बघतो, मग ठरवूया काय करायचं ते. तवर सावित्रीनी पोरं राहून देत माझ्याजवळच. जातो आता. दीर पाटलाच्या बोलण्यावर विश्वास ठेवून निघून गेलं. खरं मला आजचं मरण उद्यावर दिसत्यालं. मालकांचं सैताना सारं रूप आठवायचं आणि अंगावर बाबळीच्या काटासारा काटा उभा राहायचा. पाटलांचं घर म्हणजे साधं नव्हतं. ह्या घराचा हुंबरा लावंडाय मालक दहा वेळा विचार करतील असं बी वाटायचं. खरं भकल्याला माणूस, पुढचं कुणी सांगावं. दुसऱ्या दिवशी दीर पाटलांच्या घरात आलं. वहिनी तुझ्या पाया पडतो, हे घर एवढं सोडू नकोस. भिकाजी काय झालं रे? पाटील तात्याने विचारलं. तात्या आता काय सांगायचं तुम्हासनी, दादानं सगळं गाव पालती घातलंय. वहिनी कुठंच गावाय नाही म्हणताना रागा रागानं मांदाळी दारू खाऊन घरात आलाय. माळ्यावर चढून चुन्याचं गाडगं खाली काढलंय. त्या चुन्यात शेरभर चटणी मिसळली या.
आणि र आणि बसलाय कट्टीवर गाडगं पुढ्यात घेऊन, त्यात जात्याचा खुट्टा टाकलाय. चुन्याचं आणि चटणीचं बरबाट खुट्ट्यानं हलवीत म्हणतोय कसा, रांड नुसती घरात येऊ दे, चटणीच भरतो. आता बोला. सावित्रीला तवर हितच ठेवून घेतो, तू जा घरला आणि काय काय करतोय ते सांग मला. सांगतो खरं, वहिनीला पोरासनी तिकडं सोडू नकासा, इथंच कुठं तरी दडवून साबूत ठेवा. दारावरनं शंभर माणूस नुसतं बघित जातंय, खरं एका शब्दानं कोण विचारत नाही की बाबा असं का करायलास म्हणून. बघतो काय करायचं ते, तू जा आता आणि कोण काय बोलू नकोसा त्याला. तात्यानं दिरासनी ताकीद देऊन पाठवून दिलं. दिराचं बोलणं ऐकून खुरप्यानं काळी चिरल्यागत झालं. बाबाची लई आठवण झाली आणि राग बी आला. एकच्या एक लाडक्या लेकीला कुठल्या नरकात ढकलून देऊन आपण सर्गाच्या दारात बसलेला. बाबा दुनिया सोडून गेलास ते बी बरंच झालं. होय, माझं हे इपळाप तरी तुझ्या नजरेला पडत नाहीत. म्हणजे कंबळी तानू कुठं घाईसा, तुमची जोडगणीन परपंचाच्या आगीत उभी पेटली या, यवा की ग धावून. आई आई. भावांची आठवण झाली. मोठ्यानं हुंदका फुटला. पोराने येऊन मिठी घातली. पाटलींजवळ आली. गप लेकी गप, जातील ही बी दिस. तिच्याकडं बघीत पदरानं डोळं पुसलं. वाभर टोना हातात घेऊन मालक गल्ली गल्लीनं फिरत्यालं. मी जात्याला प्रत्येक घरात चौकशी करत्यालं. मालक पाटलाच्या गल्लीला आलं की बायका येऊन आत सांगायच्या. बिगी बिगी पाटलीन मला आणि पोरासनी दोन्ही कणगीच्या मध्ये दडवून ठेवायची. पायात बेड्या घातल्या ग तीन दिस कणगीच्या आडानं दडून काढलं. आईबाच्या घरात दडूमडून खेळत्याला दिस आठावलं. खरं आत्ताचा ह्यो खेळ जीवावरच आलेला होता. माझ्या आणि पोरांच्या बी ह्यो खेळ कसला, जन्माचा खेळ खंडोबाच. पाटील पाटलीन देवगुणाची माणसं. पाटील तात्याच्या शब्दाला गावातच नव्ह तर भोत्याला दहा खेड्यात मान आब होता. पाटील इगतीनं भरल्यालं. खरं मालकापुढं त्यांचं बी काय शानपण चालना झालतं. म्हणायचं, तुझ्या मालकापुढं दोन सबूत शानपणाचं सांगाय जावं आणि गाढवापुढं वाचली गीता असंच व्हायचं. त्याला दुसराच काहीतरी इलाज करायला पाहिजे. तू पोरासनी घेऊन राहतवर इथंच.
पाटलाने तीन दिस डोसक्याचा किस पाडला. चौथ्या दिवशी किलोभर मटण घेऊन घरात आलं. पाटलिनीला म्हणाल, हेच झणझणीत जेवण कर. पाटलीन कामाला लागली. जेवण तयार झालं. न्याहारीचा वखत झाला तसं पाटील बायकोला म्हणाले, ऐकलीस काय ग? दोन मटणाची ताटं वाढून ठेव, एका ताटात दह्याची वाटी असू द्या. आलो एवढ्यात. सावित्री, पोरासनी घेऊन कणगीच्या आडाला बस, मी सांगितल्या बिगार बाहेर यायचं नाही. ताकीद देऊन पाटील बाहेर पडलं. मालक चुन्यात चटणी कालवल्यालं गाडगं पुड्यात घेऊन कट्टीवर बसल्यालं. दारवनं डोळे इंगळागत रसरसल्यालं. पाटील जाऊन थेट पुड्यात उभा राहिलं. बापू काय करायलाच माहिती, चटणीच भरतो, रांडाचा नुसता धूम लागाय पाहिजे. मालकाने गाडग्यात खट्टा गार गार फिरवला. भरशील तवा भरशील, चल चल माझ्या घरला. कशाला? मालकाने लाल भडक नदार पाटलांच्या डोळ्यात रुतवून विचारलं. सांगतो चल उठ, पाटील थंडपणानं म्हणाल आणि मालकांच्या रट्ट्याला हात घालून वर उठवलं. तात्या, ती रांड नुसती माझ्या तडाख्यात गावायला पाहिजे, लई मस्ती. अरे चल म्हणतोय ना वय, चल गावल चल. पाटलांनी मालकांचा रट्टा सोडाय नाही, घेऊन घरात आलं. तसं माझं काळीज राखलंच. पाटलीनं दोन ताटं करून त्यामुळं पाट मांडून ठेवले आलं. पाटलांनी मालकासनी दही ठेवलेल्या ताटावर बसाय सांगितलं. शेजारी पाटील बी बसलं. हां बापू, तोंडातनं सबूत काढायच्या आधी गुमान जेवायचं काय? मी सारं कणगीच्या आडानं बघते आली. मालकानी पाटलांच्या शब्दाचा मान ठेवला आणि तुकडा मोडला. रश्श्याच्या वाटीत तुकडा बुडवणार तवर पाटलांनी मालकाचा हात धरला. बापू थांब, पहिला तुकडा खारकांडात नाही, त्या अंगाला दह्याची वाटी आहे बघ, त्यात बुडवायचा. मालक बुचकळ्यात पडल्यासारं झालं. म्हणाले, दह्यात तर दह्यात, एवढं काय? म्हणत मालकाने तुकडा दह्यात बुडवून तोंडात घातला. सावित्री, पोरासनी घेऊन बाहेर ये. पाटील मोठ्यानं गराजलं. मालक काचबारून इकडं तिकडं बघायला लागलं. मी दोन्ही बाजूला दोन पोरं घेऊन त्यांच्या मोहरच येऊन उभी राहिलो. मालक तुकडा तोंडात घेऊनच उठायच्या बेतात होतं. पाटलाने मालकांच्या मांडीवर हात ठेवला. अहं, हम्म, भरल्या ताटावरून उठायचं नाही. मालक कोड्यात पडले. अडकीत्यात सुपारी गावल्या गत मालकाचं झाल्यालं. बापू, ही ही कोण आहेत रे? मालक तुकडा तोंडात धरूनच पाटलांच्याकडे बघायला लागले. तू विसरला असशील, मी मी सांगतो तुला, ही तुझी पोरणी लग्नाची बायको. मालक गप्पच माझ्याकडे पाटलाच्या तोंडाकडे बघते आलं. बापू, अजून एक गोष्ट जलोमसारी ध्यानात ठेवायची. आत्ता जसा ह्या अमृतात तुकडा बुडवून खाल्लास तसा तुकडा माझ्या रक्तात बुडवून खायला लागेल. वय, जर ह्या माऊलीच्या केसाला धक्का लावशील तर. मालकांच्या डाव्या हातातील भाकरी आपोआप गळून ताटात पडली. डोसक्यात गेलेली दारूवरची नशा झटक्यात उतारली. पाटील पुढं म्हणाले, अजून एक गोष्ट, त्या बाईबद्दल मी काहीच बोलणार नाही. खरं ही तुझी बायको मागणं आधी माझी लेक आहे तवा. पाटलांचं बोलणं ऐकून मालकांच्या डोळ्यातनं पावळणी साऱ्या धारा लागल्या. डोळं पुस आणि जेव आता, म्हणत पाटलांनी तुकडा मालकांच्या तोंडात घातला. पाटलिनीनं आपल्या डोळ्याला पदर लावल्याला. दोघं बी जेवून उठलत. तात्या चलतो मी, मालक म्हणाल. थांब, म्हणत पाटलांनी पायात पायतान घातलं. अक्काताईला उचलून खांद्यावर घेतली. चला आता, म्हणत पाटील पुढं झालं. पाठोपाठ खाल मानानं मालक जात्यालं. त्यांच्या मागनं मी निसंभा घरात आलाव. पाटलाने अक्काताईला खाली उतरली आणि म्हणलं, बापू तुला काळजी हाय ते आज ठावं झालं बघ मला, आणि तू बी विसरू नकोस, म्हणत पाटील आलं तसं माघारी गेलं. ह्या घटना ठावानं मालक माझ्या संग वाद घालायचं, खरं कवा अंगावर हात टाकला नाही. वंगाळ एकाच गोष्टीचं वाटलं, एवढं होऊन बी मालकाने त्या बाईचा नाद सोडला नाही. दोन बायका असल्या ग दोन्ही घरचा परपंचा बघायला लागले. हे बी माझ्यासाठी थोडं नव्हतं. निदान पोरांच्या तरी पोटाला पोटभर मिळतंय हेच समाधान. आई भागूबाई, कसली किमी आहे तुझी. दुनियेत कोत्या मनाची माणसं निर्माण केलीस आणि थोर मनाची बी. म्हणून माझ्या साऱ्या बाईचा जलोम कसा तरी वडून निघतोय. भागूबाईला हात जोडलं.
भुईमुग काढायचं दिस. बायका जत्रेला गेल्या गत संग पोरं टोरं घेऊन शेंगाला जायच्या. पोरांच्या नावानं कुरका भरून शेंगा ठेवायच्या. शेंगाचा मालक घेतल्या म्हणाय कुरकुतल्या फसाभर शेंगा घ्यायचा, नाहीतर कुरकूत तशीच परत द्यायच्या. बाईनं ध्याड सारी शेंगा काढून कुरकुतल्या शेंगा एवढ्याच शेंगा वाटणीला यायच्या. शेत मालक बी शेंगा बघून सोळा सोळा इसीस वाट करायचा. तरी बी बायकांनी, म्हाताऱ्या कोताऱ्यांनी, पोराटोरांनी शिवार फुलल्याला. मी बी पोरासनी घेऊन लोकांच्यातल्या पोतभर शेंगा केलेल्या. लिंगडीच्या माळातला भुईमुग वाळून कोळ झालेला. बघतोय म्हणाय जाळीला हिरवं पान नव्हतं. मालकान येरवाळी जाऊन मुगाच्या वावरात कुळव धरला. भावकीत गल्लीत दुम लागला. बायकांनी गडबडनं जेवण आवरली. खुरपी हातखुरी घेऊन पोरा टोरा सकट लिंगडीचा माळ जवळ कराय वाटला लागल्या. श्यामा, श्यामाची बायको, मी, पोरं मालकांच्या पाठोपाठ शेतात आल्यालो. आमच्या पाठोपाठ जाव बी आल्याली. पल्याडल्या अंगाच्या शेतात माणसं मुंगीच्या रिवणागत शेंगा काढा हल्ल्याली. त्यासनी एक कवा बघाटलं तर काय की. मालकाने पासा वावर कडं खोपडा कुळवून टाकली आणि न्यारीला आवत सोडलं. मालक भाकरी खाऊन तिथंच मुईच्या वांजोट्या सावलीला आडवं झालतं. बायकांची पोराटोरांची शेंगा काढाय मुकरंड पडली. बायका हात खोऱ्यानं आवटी धरून माती मागं सारत होत्या. शेंगा कुरकू बुट्टीत गोळा होत्याल्या. अजून वरच्याकडला दोन चार कुणग्या कुळवायच्या आबूट होत्या. इंजिनाला पट्टा चढविल्यागत हलत्याला बायकांचा हात दुपारची भाकरी खायला थांबलं. बायका भाकरी खाया बसल्या आणि मालकाने परत औत चुपलं. चाबूक कासरं श्यामाकडे देत म्हणाल, श्यामा वरच्या चार कुणग्या आहेत त्या कुळीवर. श्यामा आवत घेऊन वरच्या कुणगीत गेला. चार तास परतली बी आणि वावराच्या सरमध्ये जाऊन औत थांबलं. बैल अडण्यात घालून बांधल्या गत उभी राहिली. अरे हरण्या हा हाऊस दादा चला गिरा पाकड्या पाय मोडलं काय रे तुमचं? काय केल्या श्यामाला बैल पुढे चलनात. श्यामा कट्टाळून कुळवावाईनं उतरला. काय रे श्यामा, कुळव का थांबविलास म्हणत मालक पुढे गेलं. अरे दादा कंचाच बैल पाय उचल ना, मागाव बघू. मालकाने चाबूक हातात घेतला. खरं कुठलाच बैल पुढं पाय टाकाय धजना. बैलासनी मारून मारून मालकाने चाबकाचा कोयंडा फोडला. बैलाच्या अंगावर लाल भडक वळ उठल्या. मालक बी घामाघूम झालत. कुळवावरनं खाली उतारलं आणि बैलांच्या पुढं गेलं. बैलांच्या पुढ्यातली काळी बावली उचलून हातात घेतली. अरे तुझ्या आईचं चुटूक तुझ्या.
मालकाने काय वळखायचं ते वळखलं आणि बैल सोडली. पल्याडली माणसं भाकरी खाया म्हणून खळ्याकडला खोपी मोरं बसली आली. मधी तिकड्याला खळं भरून शेंगांची रास लावली आली. मालकाने बैल नेऊन सरळ शेंगांच्या राशीला लावली. रांडाचा चुटूक करतोय म्हणत आपण कासरं धरून खळ्यात बसलं. मालकांचा रोका बघून शेंगाचा मालक गुमान उठून आत खोपीत शिरला. त्यानं काय परत बाहेर तोंड काढाय नाही. एवढी माणसं होती खरं मालकासनी एका शब्दानी कुणी कुणी विचाराय नाही. शेंगाचा मालकच खोपीत शिरून बसला म्हणताना सगळ्यांचीच तोंड मुसकी घातल्या गत गप्प गप होती. मालक असं का वागायल्यात मला कायच उमगना. ध्याड सारी नुसता विचार करीत होतो. शेंगा खाऊन बैलांची पोटं टम्म फुगल्याली. सांजला घरात आला. मालक गोट्यात बैल बांधत्यालं. जीव राहीना तसं मीच विचारलं, वय व दुपारच्याला कशाला लोकांच्या शेंगा चारल्यासा बैलासनी? तुला काय कळत नाही त्यातलं, तू गप्प बस. शेजार साजरा गाव नाही आम्हाला. मालक एवढंच बोललं. पुढं विचारायचं मला बी धाडस व्हाया नाही. खरं सारखं मनात गोम उळउळल्यासारखं ते चुटूक उळउळायला लागलं. मालक बाहेर गेल्याला बघून सासूला हळूच विचारलं तर सासू म्हणाली, अग ती माणसं चुटूक करत्यात. चुटूक म्हणजे काय असतंय ते? मला कायच कळना. अग चुटूक म्हणजे काळी करणे, एका एकाच्यात असतंय तसलं. ह्या वावरातलं पीक दाणं दुणं दिसायच्या आधी त्या वावरात वडून हिंडतंय. आणि व इपरीतच म्हणायचं हे तर इकडचं तुझं मांदाळ शात असून बी तुझं खळं रिकामीने तिकडं कमी शात तरी खळं भरले आलं. सासूनं ढोकळं ठोकळं सांगितलं. खरं माझ्या बाप जन्मात मी असलं कव्वा कव्वा ऐकाय आणि बघाय बी नव्हतं. खरंच वाटना आणि डोसक्यातलं खूळ जाता जाईना. सुगी मागं सरली. माणसाने सासूला खंड भाग घातला. माझ्या खोलीत पोटापुरतं दाणं आणून टाकलं. उरल्याला नेऊन त्या बाईच्या मड्यावर घातलं. दाण्या दुन्यानं तिचं घर भरलं. ती बया मालकासनी मुठ्ठी धरून आयतं खायाय चटावल्याली. ऊर फुटस तोवर शेतात मी राबत्याली. त्या बाईला कुणाचा बांध ठाव नाही काय काकरी. मालकच सगळा परपंचा बघत्यात म्हटल्यावर ती कशाला जाती कुणाच्या वावरात.
आदनमधनं दातांच्या कन्या व्हाईस्तवर मालकांचं कान भरायचं. माघारी माझी कूट खायाची, माझ्या विरुद्ध काय बाय भरवायचं, एवढा योकच उद्योग ती करायची. आणि मालक माझा छळवाद कसा करतील, मी घर सोडून कायमची कवा जाईन, आपुनला घर घुसाय कवा गावल, हिचीच वाट ती बघते आली. मालकाने मला पोटापुरतं दान दिलं आणि तिचा तीळपापड झाला. वय मालका संगतीनं उकरून भांडण काढलं, भांड भांड भांडली. खरं मालकाने कानाडोळा केला. तशी ती डाळ शिजत नाही असं वाटून तेवढ्यापुरतीच गप्प बसली. सुगी सरली आली. हाताला काय काम बी नव्हतं. मालकासनी विचारून आठ रोज माहेरला येऊन राहिलो. माहेर सर्गासारं वाटायचं, नांदाय जाऊच नाही असं बी वाटायचं. खरं गेलो नाही तर काय होईल ते बी चितार नजरेला दिसायचं. आणि मालकासनी त्या बाईला मी येऊच नाही असंच वाटत्यालं, हे बी ठावं होतं. ती ती बया तर काय माझा कवा सासन पाटा होईल हिचीच वाट बघाली या. माघारी येत्याला दिशा आईच म्हणाली, सावित्री आता तू पोरं गेल्यासा की घर कसं खायला उठल बघ, माणसं असून रिकामं रिकामं वाटल बघ, दोन दिस तरी कुठं चित लागत नाही बाई. अक्काताईला तरी माझ्याजवळ ठेवून जा, तेवढीच जीव कर म्हणा. मी अक्काताईला आईजवळ ठेवली आणि संभाला घेऊन गावाला गेलो. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.